नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात एकवीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या वसंत व्याख्यानमालेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले. जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर,
मिसळ मसालेही उपलब्ध.
शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळ्यातील नागरिकांना वसंत व्याख्यानमालेच्या माध्यमातून एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिलपर्यंत विविध व्याख्यानातून वैचारिक मेजवानी मिळणार आहे. ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात सात दिवस नामांकित व्याख्यात्यांचे व्याख्याने सायंकाळी सहा ते आठ या वेळेत आयोजित केली आहेत. व्याख्यानमालेचे हे बावीसवे वर्ष असून व्याख्यानमालेत विविध विषयांवर रोज तज्ज्ञ मंडळी व्याख्यान देणार आहेत. लोणावळेकरांना एक प्रकारची बौद्धिक मेजवानी मिळणार आहे. वसंत व्याख्यानमालेच्या पहिल्या दिवशी परमवीर चक्र विजेते योगेंद्र सिंग यादव हे कारगिल युद्ध आणि मी या विषयावर अनुभव सांगणार आहेत. बावीस एप्रिल रोजी श्यामची आई या नव्या सिनेमात काम करणाऱ्या अभिनेत्री गौरी देशपांडे, शर्व गाडगीळ, सुनील सुकथनकर, सुजय डहाके, सौरभ चांदेकर यांची प्रकट मुलाखत विनोद शिरसाट हे घेणार आहेत. तेवीस एप्रिल रोजी विश्वास पाटील लिखित पानिपत ते महासंग्राम मी आणि माझ्या कादंबऱ्या या विषयावर ते व्याख्यान देणार आहेत. चोवीस एप्रिल रोजी अरुणा ढेरे यांच्या कृष्ण किनारा या पुस्तकावर आधारित अभिवाचन नृत्य आणि मुक्त चर्चेतून मांडणी सुप्रसिद्ध नर्तिका अर्चना अनुराधा व स्नेहल दामले या करणार आहेत. पंचवीस एप्रिल रोजी हमीद दाभोळकर हे मनाचे आरोग्य स्वतःचे आणि समाजाचे या विषयावर व्याख्यान देतील. तर सव्वीस एप्रिल रोजी प्राध्यापक गौरी माहुलीकर या कालिदासांच्या सहनायिका यावर बोलणार आहेत. सत्तावीस एप्रिल रोजी स्वरानंद कोल्हापूर कराड हे अमिताभ बच्चन यांच्या सदाबहार गीतांचा कार्यक्रम सादर करणार आहेत. या व्याख्यानमालेचा लोणावळ्यातील नागरिकांनी आनंद घ्यावा असे आवाहन वसंत व्याख्यानमालेच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आले. यावेळी अध्यक्षा राधिका भोंडे, कार्यकारिणी अध्यक्षा चित्रा जोशी, उपाध्यक्षा स्वरूपा देशपांडे, सचिव नितीन तिकोने, चारुलता कमलवार, संजय गायकवाड आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.